Real Maharashtra twenty four news, आम्ही दाखवतो सत्य.
हे आपण जे बुद्धिस्ट ट्रेनिंग अँड कॉन्फरन्स हे त्यांचे एक आपले या ठिकाणी त्यांचं मुख्य कार्यालय आपण या ठिकाणी स्थापन केलेलं आहे आणि इथूनच सर्व कार्यक्रम आपण राबवणार आहोत, जेणेकरून आपल्या पिढीला जो चांगले संस्कार कसे मिळतील, आपला वर्ग कसा, महिलांना एक विशेष म्हणजे महिला खूप अधिक पुढे जायला पाहिजे. महिलांवर खूप जबाबदारी आहे, कारण कुटुंबाची जबाबदारी आहे, समाजाची आहे, मुलांची जबाबदारी आहे. महिला हा आधारस्तंभ आहे. महिला जर पुढे गेली तर आपला समाज पुढे जाईल, समाज पुढे गेले जाईल तर आपला देश प्रदेश सुधरेल आणि तरच आपल्या स्वतःची प्रगती होऊ शकते. आणि धम्म कार्य आपल्या हातून बाबासाहेबांना अपेक्षित असलेलं आपण निर्माण करू शकतो. नुसतं आपण जयंती साजरी करून काहीच होत नाही. एक ते व्यसनाचं प्रमाण इतकं वाढलेलं आपल्या समाजामध्ये तर विचारतो घराघरामध्ये मध्ये व्यसन सुरू झालेलं आहे. घराघरामध्ये समस्या, अनेक समस्या, प्रत्येक कुटुंबामध्ये काही ना काही समस्या असते. कोणाच्या घरामध्ये काही समस्या नाही, कोणाच्या घरामध्ये असं एकच तुम्हाला घर सापडणार तिथं काही एखादी अडचण निर्माण झाली किंवा एखादी समस्या निर्माण झाली, कुठलंच घर सापडणे. त्याच्यातून आपल्याला बुद्धाचा मध्यम मार्ग काढावा लागणार, त्या बुद्धा मध्यम मार्गातूनच आपण पुढे जाऊ शकतो. म्हणून या केंद्राची आपण निर्मिती केलेली आहे.
तथागत भगवान बुद्ध व विसाव्या शतकातील आधुनिक बुद्ध, Samta Sainik Dal, People's Education Society, the Buddhist Society of India, Republican Party of India या मातृसंस्थांचे संस्थापक, मुकनायक, बहिष्कृत भारत, जनता, प्रबुद्ध भारताचे जनक, आधुनिक भारताचे निर्माते, भारतीय संविधानाचे शिल्पकार, भारतरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या.
आपलं अभिनंदन याच्यासाठी मला करावं वाटतं की आज पौर्णिमा साजरी करत असताना आपण प्रचंड संख्येनं महिला इथं उपस्थित आहे आणि मला खात्री आहे की आमची एक माता, एक महिला ही हजार महिलांची बरोबरी करू शकते स्पर्धेमध्ये, बोलताना, वागताना, राहणीमानामध्ये. हे आपलं सगळं बघून इतर लोक करत आहेत बघा. सगळं आपला धम्म चोरत आहेत, सगळ्या आपल्या गाथा उलटा पालटा करून हे करत आहेत. इतरांचे.